तुमसर तालुक्यातील आष्टी इथं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी मनमानीचा कळस गाठलाय. गावातील शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या सुपीक शेत जमिनीत थेट खोदकाम करण्यास सुरुवात केली आहे. चक्क गावठाण रस्ताही उखडून काढण्यात आलाय. पाईपलाईनचं काम करताना ग्रामपंचायतीची आणि शेतकऱ्यांची परवानगी घेण्यात आली नसल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. ही कामं करताना संबंधित विभागानं साध्या सौजन्याची मर्यादाही पाळली नाही. शेतातील उभ्या पिकांची किंवा जमिनीची पर्वा न करता जेसीबीच्या सहाय्यानं खोदकाम केलं. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून हे खोदकाम झालंय त्यांना साधी विचारपूसही करण्यात आली नाही. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. शेतीच नव्हे तर गावातील वहिवाटीचं मुख्य गावठाण रस्ताही जलसंपदा विभागानं खोदून टाकलाय. नियमानुसार कोणत्याही शासकीय कामासाठी स्थानिक ग्रामपंचायतींचा ना हरकत दाखला किंवा पूर्व परवानगी आवश्यक असते. मात्र ग्रामपंचायतीला कोणताही अर्ज न देता हा रस्ता खोदण्यात आलाय. यामुळे ग्रामस्थांच्या दळणवळणाचा प्रश्न आता गंभीर झालाय. या प्रकरणानंतर संतप्त ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. अधिकाऱ्यांचे फोन सुरू असल्याचं दिसत असलं तरी ते जाणीवपूर्वक जनतेच्या फोनला उत्तर देत नसल्याचा आरोप होत आहे. प्रशासनाच्या या मुजोरीमुळे कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न आता आष्टीवासियांसमोर उभा ठाकलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नाकतोडे यांनी.
जे शेतकरी आहेत त्यांना कसल्याही प्रकारची विचारपूस न करता त्यांच्या शेतामध्ये एक मीटरपेक्षा कमी खोदकाम करत ते पाईप गाळत आहेत आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे ऊसाच्या नदीपासनं तर दोन तीन किलोमीटर पर्यंत इकडं पाईपलाईन, पाण्याच्या पाईपलाईन नेलेल्या आहेत. त्या संपूर्ण पाईपलाईन यांनी फोडलेल्या आहेत आणि शेतकरी वारंवार यांना फोन लावल्याच्या नंतर सुद्धा हे त्यांना रिस्पॉन्स न देता त्यांच्यासोबत अवेढव्य अशा पद्धतीने बोलत आहेत. शेतकऱ्यांचे आता पीक जे आहे ते ऊसाची लागवड चालू आहे आणि यांनी आठ ते दहा दिवसापासून खोदकाम केलेलं आहे आणि खोदकाम केल्याच्या नंतर ते पाईपलाईन फुटलेली आहे, त्यांच्या बीज वाढत आहे आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची विचारपूस न करता शेतकऱ्यांच्या जेथे ऊसाची वाडी लागलेली आहे त्यांच्या सुद्धा ह्या लोकांनी जेसीबी टाकून नुकसान केलेलं आहे. आणि जे गावठाणचे आमचे जे पांदन रस्ते आहेत यांनी ग्रामपंचायतला, जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अधिकाऱ्याला कसल्याही प्रकारची विचारपूस न करता संपूर्ण रोडाच्या बीचोबीच जेसीबीनं खोदकाम करून सर्व पाईप गाळलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जलसंपदा विभागाच्या शासकीय जी आर नुसार सर्व जिथं नहर संपला आहे, नहर संपल्याच्या नंतर तो पाणी कुठं न्यायचा यांना नदीमध्ये, पण यांनी नदीमध्ये तो नेलेला नाही. आणि एक शेतकरी आहे चुन्नीलाल गोपाले, त्यांच्या शेतापर्यंत त्यांनी पाईप गाडलेले आहेत. आणि इथले जे नेतामजी आहेत त्यांना आम्ही विचारपूस केल्याच्या नंतर फोनवर ते सांगत आहेत की आम्हाला शेतकऱ्यांनी तेथून तेथपर्यंतच पाईप गाळायला सांगितले आहे. पण त्या शेतकऱ्यांचे म्हणणे असे आहे की आम्ही जर तिथपर्यंत पाईप गाळले आणि पाणी सोडला तर संपूर्ण माझ्या लावलेला पीक हा उद्ध्वस्त होईल आणि त्याच्यानंतर सुद्धा वीस ते पंचवीस एकर नदीपर्यंत आहे ते सुद्धा त्या पाण्याच्या प्रवाहाने उद्ध्वस्त होईल, अशी ह्या जलसंपदा विभागाच्या जे इथले जेई आहेत मेसरामजी त्यांना आम्ही वारंवार फोन करत आहोत. मी एक तारखेला स्वतः फोन लावला, त्यांना विचारणा केली, ते त्यांनी म्हटलं की मी इस्टिमेट आणि शासन निर्णय पाठवतो. त्याच्यानंतर मी त्यांना वारंवार वारंवार शेतकरी घरी येत आहेत आणि त्यांना फोन लावला, पण शेतकरी शेतकऱ्यांचे फोन उचलत नाही आणि आमचे सुद्धा फोन उचलत नाही. याच्यावरून असा